सगळे आर्टिकल्स बघायचे आहे. खूप सुंदर आणि मस्त असे बँगल्स यांच्याकडे बघायला मिळून जाते. बघायचं आहे खूप सुंदर. दोन चार आणि दोन सहा, दोन आठ या साईजमध्ये तुम्हाला या बँगल्स मिळणार आहे. कलर खूप सुंदर युनिक पीस आहे, जे मगाशी मी तुम्हाला लाईव्हमध्ये शो केले होते. टू फिफ्टी रुपीजच्या रेंजमध्ये तुम्हाला हे दोन बँगल्स मिळणार आहे आणि हे चार जे बँगल्स आहे ते तुम्हाला दोनशे दहा रुपयाच्या रेंजमध्ये मिळतात. ठीक आहे, ज्यांची पण रिक्वायरमेंट असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरला मला व्हॉट्सॲप करायचं आहे. बघा, याची साईज आहे दोन सहा, दोन चार, दोन सहा आणि दोन आठ अशा प्रकारामध्ये सगळ्या व्हरायटीचे तुम्हाला बँगल्स बघायला मिळणार आहे. बघू शकता, खूप सुंदर युनिक पीस आहे. हे सुद्धा बघायचं आहे. खूप सारी ज्वेलरी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. ठीक आहे, हे पण बँगल्स बघायचे आहे. दोन आठची साईज आहे, दोनशे दहा रुपयाची प्राईज असणार आहे. दोन बँगल्स आहे. कलर कॉम्बिनेशन बघायचं आहे, खूप सुंदर युनिक आहे. कारण की एकाच व्हिडिओमध्ये सगळं कवर करणं पॉसिबल नाही आहे. हे छोट्या बेबींच्या साईजचं तुम्हाला मिळून जाणार आहे. साईज बघायची आहे, वन फोर्टीन साईज हे मोठ्यांसाठी मिळून जाणार. ठीक आहे, पूर्ण सेट तुम्हाला मिळून जातो. दोन सहाची साईज आहे. ओके, दोन सहाची साईज आहे, दोनशे दहा रुपयाची प्राईज असणार आहे. सगळा सेट तुम्हाला मिळून जातो. दोन चार, दोन सहा आणि दोन आठ. कलर कॉम्बिनेशन खूप मस्त आहे, युनिक असं पीस आहे. ज्यांना पण हवं असेल त्यांनी बुक करायचं आहे. पुढचं बघून घ्यायचं आहे. पुढचं पण खूप सुंदर मस्त असं बँगलचं कलेक्शन खूप सुंदर मस्त आलेलं आहे. ज्यांना पण हवं असेल त्यांनी बुक करायचं आहे, व्हॉट्सॲप करायचं आहे. जर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची आहे तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरला मला व्हॉट्सॲप करू शकतात. भरपूर असं कलेक्शन आहे, बघायचं आहे. खूप युनिक पीस, सुंदर असे पीस आहे बघा. ठीक आहे, मस्त असं कॉम्बिनेशन खूप भारी आहे. कलर तुम्हाला बघायला यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, बघा सगळंच भारी आहे. छोट्या बेबीसाठी पाहिजे असेल छोट्या बेबीसाठी आहे. ज्यांना मेटल्स वगैरेमध्ये जर लागत असेल ते पण तुम्ही घेऊ शकता. दोन चार, दोन सहा ही साईज असणार आहे. ठीक आहे, मस्त कलर आहे, ऑरेंज कलर आहे, सिल्वर गोल्डन कलरचे पण मिक्स करून तुम्ही वेअर करू शकतात. आणि हे बघा, याची क्वालिटी किती ऑसम आहे. जवळ तुम्हाला शो करते बघा. दोन चार, दोन सहा आणि दोन आठ या बँगल्सची साईज तुम्हाला सांगते आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला या बँगल्ससाठी सुद्धा व्हॉट्सॲप करायचं आहे. खूप सुंदर आणि मस्त असं कलेक्शन, नवीन कलेक्शन आलेलं आहे. खूप सुंदर युनिक पीस वाटतो. जवळ तुम्हाला शो करते, बघून घ्या. खूप सुंदर मस्त आहे आणि ज्या मिळून जाईल. खूप साऱ्या डिझाईन आहे, एकाच व्हिडिओ शकतात. यामधनं जस्ट तुम्ही व्हॉट्स स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, जे पण तुम्हाला आवडलं असेल.
नेलपेंटसुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये नेलपेंटसुद्धा आहे. ठीक आहे, सगळं कलेक्शन यामध्ये आहे. सगळ्या प्रकारच्या लिपस्टिक आहे इथं बघा. खूप सुंदर युनिक, सगळे पीस युनिक आहे. सगळे कलरचे नेलपेंट तुम्हाला मिळून जाणार. लिपस्टिक आहेत. ठीक आहे, पूर्ण मस्त असं कलेक्शन आहे. काजळ वगैरे सुद्धा आहे. लिपस्टिक पण बघा, लिप क्रीम पण, लिपस्टिक पण मस्त डिझाईन सगळ्या मस्त अशा कव्हर केलेल्या आहेत डिझाईन. सगळ्या प्रकारचे ह्या मॅटमधल्या लिपस्टिक आहे. ठीक आहे, ज्यांना जो कलर आवडतो तो कलर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. सगळे कलर आहे. ओके, बघून घ्या, मस्त आहे. हे सगळे जे आहे हे सगळे बीड्समध्ये, खड्यांमध्ये मस्त असं आहे. खूप प्रकारचा पाटलापिन आहे यामध्ये बघा. प्लेटिंग केल्यानंतर जी साडीला तुम्ही लावता ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. बघून घ्या, पिकॉकच्या डिझाईनमध्ये आहे. पैठणी वगैरे जर वेअर केली तर त्यासाठी प्लेटिंगला पण खूप सुंदर वाटतात, युनिक. इयरिंगसुद्धा, झुमके पण आहे. सगळ्या टाईपचे झुमके यामध्ये दाखवलेले आहेत बघा. तुम्हाला जे पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बुक करायचं आहे. डिझाईन बघायची आहे. डिझाईन किती सुंदर मस्त अशी युनिक डिझाईन आहे. काजळ वगैरे सगळं तुम्हाला यांचं पाच रुपयाला दोन मिळतील. क्वालिटी मात्र ऑसम आहे. बघून घ्या, क्वालिटी एकदम ऑसम क्वालिटी आहे. ठीक आहे, सिंगल जर घेतलं तर तीस रुपयाला पडतं, जोडीला घेतलं तर पन्नासला दोन पडतात. सगळे कलर मस्त मस्त कलर आलेले आहे. हे बघा, डिझाईन आहे की नाही, मस्त अशी डिझाईन आहे. ज्यांना जो कलर आवडतो तो कलर व्हॉट्सॲप करून द्या. सगळे कलर तुम्हाला बघायला मिळून जातील. ठीक आहे, हे बघा खूप सारा आहे. एका वेळी नाही आहे, पन्नास रुपयाला दोन मिळतील. मटेरियल क्वालिटी खूप सुंदर आहे याची, बघायची आहे. ठीक आहे, बघा सगळे कलर वेगवेगळे आणि डिझाईनसुद्धा वेगवेगळे आहे. या बटरफ्लायमध्ये आहे. बाहेर जर तुम्ही घ्यायला गेलं तर ही एकच तुम्हाला पन्नास रुपयाला मिळतं, पण या ठिकाणी तुम्हाला पन्नास रुपयाला दोन मिळून जातात. बघा, लक्षात घ्यायचं आहे. मटेरियल क्वालिटी खूप मस्त आहे. खूप सारे क्लचर्स आलेले आहेत बघा. बेंड केल्यानंतर पण तुटणार नाही अशी मटेरियल क्वालिटी क्लचरची तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, खूप सारे कलर आहेत, खूप खूप कलर आहेत. दाखवले तेवढे कमी पडतील. मस्त असे रबर बँडसुद्धा तुम्हाला मिळतील बघा.
मस्त अशी शाईन येते. मस्त लहान मुलींना पोणीला बांधायला पण मस्त पडतात. शाळेत वगैरे जर जात असेल तर त्यांच्यासाठी खूप मस्त असं ऑप्शन आहे. ठीक आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवलेल्या आहे. गजरे वगैरे पण मिळतात बघा, बिंदी वगैरे सगळं सगळं तुम्हाला मिळून जाईल. कोंब वगैरे सगळे आहे. दहा दहा वीस वीस रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला कोंब मिळून जातात. हर एक टाईपचे कोंब यामध्ये आहे. ठीक आहे, सगळं नवीन कलेक्शन आलेलं आहे. हा पण कोंब बघायचा आहे. हा फिफ्टी रुपीजच्या रेंजमध्ये मिळणार, कारण की क्वालिटी याची चांगली आहे त्यासाठी. हे पण म-, मिळणार बघा. खूप, अ, ओल्या केसांमध्ये हेअरच असे मोकळे होत नसेल तर याच्याने तुम्ही कोंब करायचा आहे. सगळे केस तुमचे इझिली गुंथा न होता इझिली सगळे केस तुमचे मोकळे होतात. सगळे कलर मस्त मस्त कलर आहेत, बघून घ्या. ठीक आहे, कोंब पण युनिक आहे सगळे. पार्लर वगैरेमध्ये ज्या ताई असतील त्यांना जर लागत असेल तर घेऊ शकतात, घरात वापरण्यासाठी लागतातच. असले भारी असे कोंब आहे. ठीक आहे, सगळं केलेलं आहे, दाखवलेलं आहे. यामध्ये कुठले कुठले पीस आहे, काय आहे काय नाही सगळं. हे बघा, हे क्रंचीसुद्धा खूप मस्त आहे. पन्नास रुपयाला दोन क्रंची मिळणार आहे, कारण की बाहेर जर तुम्ही घ्यायला गेले तर फक्त तुम्हाला चाळीस रुपयाला एक मिळतं, पण तुम्हाला इथं फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला दोन मिळतील. हा रबर बँड पण किती युनिक आणि मस्त असा कलर आहे. खूप सारे कलर आहे यामध्ये बघा, मस्त मस्त आणि युनिक असे पीस तुम्हाला बघायला मिळते. हे बघा, व्हाईट कलरमध्ये खूप सुंदर आहे बघा. पन्नास रुपयाला दोन मिळणार आहे. ज्यांना पण हवं असेल त्यांनी पटकन बुक करायचं आहे. बटरफ्लायमध्ये पण बघा, बटरफ्लायमध्ये पण खूप मोठी साईजमध्ये तुम्हाला मिळून जातात फक्त पन्नास रुपयाला दोन. जिथं तुम्हाला एक मिळतं या ठिकाणी तुम्हाला आपल्याकडे फक्त पन्नास रुपयाला दोन पीस मिळतात. ठीक आहे, ज्यांना पण हवं आहे त्यांनी बुक करायचं आहे. क्रंची पण खूप मस्त युनिक आहे. ज्यांच्या हेअरफॉलचा प्रॉब्लेम जास्त असतो, ज्यांचे हेअरफॉल जास्त होतात तर त्यांनी रबर बँड वगैरे यूज न करता हे यूज करायचे आहे. क्रंचीज जर लावले तुम्ही तर हेअरफॉलचा प्रॉब्लेम थांबतो, कारण की हे लावल्यानंतर हेअर तुमचे तुटत नाही, सॉफ्ट असतं. त्यासाठी हे सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि जास्त प्राईस पण नाही, पन्नास रुपयाला तुम्हाला दोन मिळतात. रात्रीच्या वेळेला रबर बँड हा लावायचा आणि झोपायचा, हेअरफॉल होत नाही. दिवसा तुम्ही यूज करायचा आहे, तुमच्यासाठी खूप मस्त असं ऑप्शन आहे. ठीक आहे.
सगळं मस्त आहे कलेक्शन. कुठलंच ह्या तर खूपच सुपर्ब आहे. मार्केटमध्ये तुम्ही घ्यायला गेला तर शंभर रुपयापेक्षा दीड आणि फक्त एटी रुपीजमध्ये तुम्हाला मिळून जात आहे. ज्यांना पण हवं असेल त्यांनी बुक कलेक्शन आहे बघा. ठीक आहे. पेन्सिल वगैरे सग बँगल्सच्या ऑल व्हरायटीज आहे. ठीक आहे. बघा, मस्त मस्त खूप सुपर कलेक्शन.